yawal येथील महसूल विभागाकडून सध्या सेवा पंधरवाडा सुरू आहे. या सेवा पंधरवाड्यात yawal रावेरचे आमदार अमोल जावळे तसेच तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी योजना विभागाकडून yawal शहरातील आदिवासी भिल्ल वस्तीत विशेष शोध मोहीम राबवत लाभार्थ्यांच्या घरी जाऊन दिव्यांग लाभार्थ्यांचे प्रकरण तयार करण्यात आले व या सर्व लाभार्थ्यांच्या प्रकरणाला बुधवारी मंजुरी देत त्यांना लाभ मंजुरीचे पत्र वितरण करण्यात आले. तसेच या भागात विशेष कार्यक्रम घेत विविध कुटुंबातील रेशन उत्पन्नाचे दाखले व विविध प्रमाणपत्रासंदर्भात नोंदणी घेण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. रावेर yawalचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल विभागाकडून सेवा पंधरवाडा सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन सतरा september पासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दोन ऑक्टोबर दरम्यान हा सेवा पंधरवाडा राबवण्यात येत आहे. या सेवा पंधरवाड्यात महसूल विभागाकडून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहरातील बोरावल गेट भागात भील वस्तीत विशेष शोध मोहीम राबवण्यात आली. निवासी नायब तहसीलदार बी एम pawar, संजय गांधी योजना विभागाचे नायब तहसीलदार मनोज खारे, सहाय्यक महसूल अधिकारी सखावत तडवी यांनी या वस्तीत जाऊन शासन योजनेचा लाभापासून वंचित असलेल्या दिव्यांग बांधवांचा शोध घेतला. त्यांची संपूर्ण प्रकरण संजय गांधी योजना विभागात तयार करून घेतली आणि त्यास मंजुरी देण्यात आली. बुधवारी मंजुरीचे पत्र संबंधित लाभार्थ्यांना देण्यात आले. सात लाभार्थ्यांना या ठिकाणी मंजुरीचे पत्र देण्यात आले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी yawal शहर उपाध्यक्ष मुकेश कोळी, युवा शहराध्यक्ष विशाल शिर्के, कोळवद येथील इक्बाल तडवीसह मान्यवरांची उपस्थिती होती. एकूणच या शोध मोहिमेच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना शासकीय योजनांचा लाभ प्रत्यक्ष मिळवून देत सेवा पंधरवाड्याचे मोल प्रशासनाकडून अधोरेखित करण्यात आले आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.
त्यांचं हे कोणाला आवश्यकता आहे त्यांची फॉर्म भरून घ्यायचं आहे तर अ, हे अ, आपल्याला हे लाभार्थी शोधायचे, तर त्या पद्धतीने आपल्याला यांनी दहा लाभार्थी शोधून दिले. ते आपण इथे प- बघू शकतात की हे सर्व वन वंचित आणि गरजू आदिवासी लाभार्थी यांनी शोधून दिलेले आहे आणि आपण त्यांना त्यांचा फॉर्म भरून घेऊन त्यांना हे लाभ देतो आहोत आणि त्याच्या लाभाचे वाटप, लाभ मंजुरीचे आदेश आपण आज त्यांना वाटप करण्यात आलेले आहे. आता याच्या अ, यांच्याकडून अ, यांना आता पुढील महिन्यापासून यांना शासनातर्फे लाभ देण्यात येणार आहे. धन्यवाद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.